आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजे निश्चितच प्रॅक्टिस महत्वाची आहे कबड्डीमध्ये. ती प्रॅक्टिस आपल्याला uchede संघाकडून दिसत आहे, कारण या ठिकाणी मात्र मंदारची ही चढाई निश्चितच पाच गुणांची होती, परंतु जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरलेले टीम वर्क या ठिकाणी uchede संघाकडून आम्हाला पाहायला मिळत आहे. कारण जयेश छान खेळाडू तो या संघामध्ये खेळताना दिसत आहे आणि विशेष म्हणजे एक तरुण युवा अशी खेळाडूंची तुमची ही टीम आहे आणि त्याला प्रत्युत्तर आपला सर्वांचा लाडका असा जितेश पाटील याची चढाई, ज्याने आज आपल्या चढाईच्या जोरावर अंतिम फेरीमध्ये Vayusut Odhangi या संघाला प्रवेश दिला आणि
जितेशला चिपकवेल का काय ह्यो? टाकला.
आणि पुन्हा एकदा जयेश, ज्याने आपल्या चढाईच्या धारेवर अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला तो जयेश आज मात्र पाहूया अंतिम सामन्यामध्ये काय करणार आहेत, कारण या ठिकाणी मात्र जयेशने आपला हातखंडा दाखवला आणि मध्यरक्षकास बरोबर टिपला आणि खात्यावर मात्र आपल्या दोन गुण दिलेले आहेत ते uchede संघाने आणि चढाईसाठी येणार आहे तो म्हणजे जितेश पाटील. एक गुण प्राप्त केलेला आहे तो म्हणजे जितेश पाटील यांनी आणि पहिला गुण आपल्या संघासाठी त्याने दिलेला आहे तो आणि जीवदान दिलेलं आहे ते म्हणजे मंदार पाटील याला. शंभर टक्के जितेश सारखा खेळाडू निश्चितच हा मी म्हटलं की प्रामाणिकपणा अगदी ठसठसून भरलेला आहे तो जितेशच्या kabaddi खेळामध्ये. चला मित्रांनो, खेळामध्ये जरा डिस्टर्ब होतोय त्याच्यामुळं
नाही बाजूला बस, बस खाली.
पुन्हा एकदा चढाईचा मान या ठिकाणी मंदार पाटील याला. बाहेर मात्र आहे तो म्हणजे जितेश, ज्याने आपला प्रामाणिकपणे आपला बोट उंच केलेला आहे की मला मारलेलं आहे आणि अशा खेळाडूंना दाद घेत देणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा रिक्त हस्ते मागे परतला तो म्हणजे मंदार.
या स्पर्धेमध्ये तब्बल सोळा संघांनी भाग घेतला आणि त्या सोळा संघामध्ये uchede आणि Odhangi संघ हे अंतिम फेरीमध्ये प्राप्त झाले. त्यामध्ये जा मित्रांनो, खरंच जरा बरं वाटेल. दोन्ही संघासाठी सुवर्ण संधी आहे. जो कोणताही खेळाडू सुपर रेड मारेल त्या खेळाडूसाठी विजेश अर्जुन हुले आणि सुमेश अर्जुन हुले यांच्याकडून रोख रुपये पाचशेच भरीव असं बक्षीस आहे. दोन्ही संघासाठी सुवर्ण संधी आहे. आणि तिसरी चढाई, तेरा नंबरचा खेळाडू आहे, तेरा नंबरची जर्सी काहीतरी करायला पाहिजे, कारण गुण मात्र Vayusut Odhangiच्या खात्यामध्ये आहे तो म्हणजे एक. क्षेत्ररक्षण बघा मित्रांनो, पाठीवरून मागे खेचण्याचं सामर्थ्य या ठिकाणी uchede संघाकडे आहे. तिसरी चढाई पुन्हा एकदा जयेश, आणि आता मात्र जयेशने तीन गुण घेतलेले आणि सुपर रेड, आणि या सुपर रेडचा मानकरी ठरलेला आहे जयेश गावंड. पाचशे रुपयाचा मानकरी ठरलेला आहे. आणि या ठिकाणी मात्र आता गुणच मिळालेला आहे, परंतु लोन मात्र पडलेला आहे तो वायुसुत ओढ. निश्चितच जयेश गावंड आणि जितेश पाटील सुवर्ण संधी आहे. एका चढाईमध्ये तीन गुण प्राप्त केल्यास विधी विजय हुले आणि हर्षदा सुमेश हुले यांच्याकडून रोख रुपये पाचशे रुपयाचा कॅश या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे. धन्यवाद. दोघांना सुद्धा सुवर्ण संधी, एका पाचशे रुपयाचा मानकरी जयेश गावंड ठरलेला आहे. तर पाहूया हर्षदाताई आणि विधीताईंचा मानकरी कोण ठरतोय. आणि एक गुण मात्र घेतलेला आहे, म्हणजे या तीन गुणामध्ये मोलाचा हिस्सा येतो म्हणजे जितेश याचा, तर दुसरीकडे जयेश गावंड याचा.
पुन्हा एकदा जितेश, त्याला माहिती आहे की आपल्याला आक्रमक चढाया करणं गरजेचं आहे, कारण आपला संघ बरोबर सात गुणांनी मागे आहे. परंतु हा पहिला डाव आहे, दुसऱ्या डावामध्ये सुद्धा काहीसा बदल होईल. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस गुण मात्र बरोबर आहे मित्रा, मारलेला आहे मित्रा. अरे मित्रा, सकाळपासून लक्ष ठेवूनच पंच काम करत आहेत. लक्ष नसते तर एवढे सामने झाले असते का? हा, निश्चितच जयेश आहे आणि जयेशला या ठिकाणी पकड करण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे तो म्हणजे मंदार. जितेश आजच्या स्पर्धेमध्ये जे चार सायकल आहेत ते सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि पब्लिक हिरो अशा चार सायकल या ठिकाणी मंडळाच्या वतीने देण्यात येणार आहेत. प्रेक्षक मात्र या ठिकाणी अद्याप सुद्धा या फायनलचा आस्वाद घेत आहे. मध्यरक्षकास टिपण्याचा प्रयत्न, परंतु चाणाक्ष असा Vayusut Odhangi संघाचा सुधागडमधील आलेल्या सर्व खेळाडूंना एक निरीक्षण करण्याची संधी आहे की कसे डावपेच या ठिकाणी खेळले जातात आणि चढाई कशी असावी हे शिकायचे तर जयेश गावंड आणि जितेश यांच्याकडून. निर्भीड अशी चढाई म्हणजे जितेशची. आणि त्रुटीत कालाचा थर्ड आणि सुंदर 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 क्षेत्ररक्षण पहा जवळ.
अरे.
खरंच एक तीन वर्ष अगोदर uchede टीम बघायला गेली तर एवढा परफॉर्मन्स दिसत नव्हता, परंतु या दोन वर्षामध्ये uchede संघाने अगदी आपल्या मेहनतीच्या जोरावर raigad जिल्ह्यामध्ये आपला दबदबा प्राप्त केला. खरंच मनापासून जयेश आणि तुझ्या तुमचं टीमचं पूर्ण मनापासून आभार व्यक्त करतो. सुवर्ण संधी आहे या ठिकाणी पाच गुणांची भर काढण्यासाठी जितेशला.
बोनस टाकील आता, रिटर्न नाही जाणार, कमी तरी टाकील. जाऊ दे पॉईंट, हात टाक, बोनस नाही केला पाहिजे. लूज करते लूज करते, कडक राहा, वेट करते बघ.
पुन्हा एकदा या ठिकाणी रक्त हस्त परत गेला तो म्हणजे तीन नंबरचा खेळाडू uchede संघाचा. ही मात्र चढाई आणि टाळ्यांचा प्रतिसाद, कारण तिसरी चढाई, या चढाईत गुण मिळणं गरजेचं आहे, परंतु हा मात्र या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करण्यामध्ये यशस्वी ठरलेले समोरची स्थिती असणारे या चढाईमध्ये मात्र जितेश आपल्याला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे, परंतु क्षेत्ररक्षण छान या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते आणि मिळालेलं आहे जितेशला गुण.
काहीसा सामना या ठिकाणी रोमहर्षक होणार आहे.
हा पाय उचललाय ना, पाय उचललाय, टाकला, अख्खा पाय टाकलाय त्यांनी.
सुंदर पंचांच्या निर्णयाची या ठिकाणी वाट पाहायला मिळेल आणि निश्चितच हा बोनस असू शकतो आणि बोनस मिळालेला आहे तो म्हणजे uchede संघाला. जयेश गावण मात्र बाहेर आहे, प्रतीक्षा करत आहे की आपल्याला ह्या आजच्या या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता पदा गवसणी घालण्यासाठी. तीन नंबरचा खेळाडू छान पद्धतीने खेळताना दिसत आहे तो म्हणजे आणि जितेशने मात्र आता या सामन्यामध्ये रंगत आणलेली, कारण लोणाचा बोजा पहिला आपल्यावर पडला तीच परतफेड करण्यामध्ये आता यशस्वी ठरतो की नाही, कारण आता बोनस ही
सात मिनिटं आहे.
ऑन आहे, कारण बोनस तर या ठिकाणी बोनस प्राप्त करण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं जवळजवळ हे बोनस बहाल केलेले आहे, कारण का कोणताही धोका पत्करावा नाही अशीच इच्छा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी बघा बोनस प्लस दोन पॉईंट दिलेले आहेत अर्जुन हुले तसेच विधी विधी विजय हुले आणि हर्षदा सुमेश हुले यांच्याकडून. शेवटले पाच मिनिटं आणि सहाची लीड आहे. जयेश मात्र या ठिकाणी परतलेला आहे आणि आता मात्र चौक परत या कळ या ठिकाणी केलेली आहे ती म्हणजे सुटलेला, परंतु छान प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. दोन गुण घेतलेले. प्रेक्षकांनी सुद्धा आम्हाला छान पद्धतीने मदत केली. शेवटले काही क्षण या ठिकाणी आहेत. मंदार पटेल आपल्याला निश्चितच प्रयत्न करावा लागेल, कारण आपला मोहरा मात्र या ठिकाणी मैदानाबाहेर आहेत आणि त्याला परत जीव परत जिवंत करण्याचं एकमेव साधन म्हणजे आपण आहात. खूप काही बदल करण्याची ताकद मंदार पाटील यांच्याकडे आहे आणि तीच ताकद आज या ठिकाणी आपल्याला पाहायला आणि या ठिकाणी आउट केलेला आहे मंदारने, लातेने गडी बाद केला आणि शेवटली चार मिनिटं सात गुणांचे.
आणि या ठिकाणी जेर बंद केलेला आहे तो म्हणजे जयेश गावंडे याला अश्वी झाला तर निश्चितच खरंच फायनल व्हावी तशी झालेली आहे. आणि एक गुण मंदारने घेतलेला आहे. पुन्हा एकदा तीच सिच्युएशन आहे. शेवटला दोन मिनिटं पाचची आघाडी. शेवटले दोन मिनिटं आणि या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न. आणि आता मात्र या ठिकाणी बोनस गुण प्राप्त केलेला आहे आणि एकोणीस लोणाचा बोजा म्हणजे तीन गुण प्राप्त केले. तिकडे एकोणीस कर मित्रा, अठराचे ते एकोणीस कर. हा एकोणीस सोळा बरोबर. जयेश गौंड याची चढाई असणार आहे आणि तीन गुणांची मात्र आघाडी आहे आणि ती जिवंत ठेवायची असेल तर त्याला मात्र या ठिकाणी थोडासा अवधी आहे या ठिकाणी. आणि शेवटला मिनिट जितेशला मात्र या चढाईमध्ये एक गुण प्राप्त करायचे आहे. पाहूया.
हा ही जर बोनस मिळाली असती तर जितेश निश्चित काहीतरी बदल केला असता, परंतु तीन गुणांची आघाडी आहे. काहीसा हलकासा प्रयत्न करत आहे. जयेश म्हणतोय की माझ्याकडे छोटेसे सेकंद आहेत आणि मैत्रीपूर्ण अशी लढत चालली आणि प्रेक्षक मात्र आता ठरवलं की आताही आणि या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि या ठिकाणी अंतिम विजेता ठरलेला आहे Jay Hanuman Uchede.